विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारी मिळावी यासाठी नेते कसोसीनं प्रयत्न करताना दिसत आहेत. पक्ष ऐकेना खोसकर थेट आता शरद पवारांकडे पोहोचले आणि सोबतच आपण फुटलो नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपल्याला उमेदवारी हवी आहे आणि उमेदवारी द्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे. काँग्रेसच्या खोसकरांनी शरद पवारांकडे गळ घातली. मिलिंद नार्वेकरांना मत दिलं होतं असं देखील खोसकर यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसकडून त्यांच्यावर बंडाचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्यावर ते स्पष्टीकरण देताना बोलत होते.
म्हणण्याचं एकच आहे की बाबा पवार साहेबाला मी विनंती करायला आलो. इगतपुरी मतदारसंघाचे उमेदवार मी काँग्रेसकडे मागतो, वारंवार जातो. काँग्रेसवाले अजूनही उमेदवारी माझी डिक्लेअर करून मला शब्द देऊन नाही राहिले. म्हणून साहेबाला विनंती करायला का जे काही माझं क्रॉस वोटिंग झालं ते काही मी केलं नाही, परंतु माझ्या कारणास्तव त्यांनी ठपका ठेवला.
बरोबर.
मी शंभर टक्के मिलिंद नार्वेकर साहेबाला मतदान केलेलं आहे.
हम्म.
तेच साहेबाला सांगायला आलो की मला काँग्रेसमधून उमेदवारी द्यावा.
या संदर्भातला निर्णय आमचा पक्ष आणि आमचे हायकमांड घेणार आहे. आम्ही महाविकास आघाडीमध्ये मेरिटवर जागा वाटपाचा निर्णय घेतला आहे. जिंकण्याची शक्यता ज्यांच्याकडे जास्त आहे त्याला ती जागा मिळावी आणि त्या उमेदवाराला ती उमेदवारी द्यावी, असा एक सगळ्यांचं एकमत आहे.